मराठी माणसात मारा लावून दिल्लीचा अहमदशाह अब्दाली मजा घेत आहे संजय राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची काल शनिवारी दहा ऑगस्ट रोजी ठाण्यातील गडकरी रंगायतन या सभागृहात सभा पार पडली या सभेपूर्वी ठाण्यात मनसे कार्यकर्ते आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांचा ताफा येताच गाडीवर शेण बांगड्या आणि नारळ फेकले दोन्ही बाजूला कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आले यानंतर मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले ठाण्या सकाळपासून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता तर या घटनेवर आता विविध नेत्यांनी प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या असून अहमद शाह अब्दालीने महाराष्ट्रात गोंधळ निर्माण करण्यासाठी सुपार्या दिल्या होत्या त्यातील दिल ती एक सुपारी होती असं वक्तव्य करत त्यांनी मनसेभर टीका केली आहे आणि ठाणेकरांना मार्गदर्शन केलं भगवा सप्ताह ज्या पद्धतीनं साजरा व्हायला हवा महाराष्ट्रात उद्धवजींच्या संकल्पनेनुसार त्यानुसार तो ठाण्यात साजरा झाला बोला पुढे अरे पण काय झालं काय मला सांगा ना तुम्ही तुम्ही जे म्हणताय ना बघा ते कार्यकर्ते तुम्ही जे काय म्हणता असा एक प्रकार झाल्याचं कळलं आता तो ते नंतर कळलं म्हणजे काय झालं हे मला माहित नाही किंवा उद्योजना माहित नसाव ते कोणाचे कार्यकर्ते होते म्हणता तुम्ही ते दिल्लीच्या अब्दुल शहा अब, अब्दालीचे लोक होते अब्दुल शहा अमर शाह अब्दालीनं महाराष्ट्रामध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी ज्या सुपाऱ्या दिलेल्या आहेत त्यातली एक सुपारी होती मी काली स्पष्ट केलेलं आहे बीडमध्ये मनसे प्रमुखांच्या बाबतीत जो प्रकार झाला असं वृत्तपत्रात आम्ही वाचलं की त्यांच्या गाडीवर कोणीतरी काहीतरी फेकलं सुपारा फेकला अन्न काय त्याच्याशी शिवसेना म्हणून पक्षाचा संबंध नाही स्थानिक लेवलला मराठा आंदोलन अनेक पक्षातले एकत्र आले आणि त्याने निषेध व्यक्त केला असेल पण त्याचा शिवसेना म्हणून ती भूमिका आहे का संबंध आहे का, का तर अजिबात नाही पण काल जर ती काय कोण म्हणते ऍक्शन रिॲक्शन कोणी करण्याचा प्रयत्न झाला असेल तर माझा त्यांना हात जोडून विनंती या पक्षातर्फे कि तुम्ही काळोखाचा फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचला जर तुम्ही मर्दांच्या अवलाद असता तर था समोर येऊन केला असत माझी त्यांना हात जोडून विनंती या पक्षातर्फे शिवसैनिकांतर्फे कि पुन्हा अशी कृत्य काळोखात अंधारात लपून छपून लांबून फेकाफेकीचे प्रयत्न करू नका तुमच्या घरामध्ये तुमचे आई वडील वाट पाहतात तुमची मुलंबाळ वाट पाहतात तुमची पत्नी वाट पाहते तेव्हा या स्तरावर जर तुम्ही येणार असाल पुणे येत असेल अहमद शाह अब्दाली सुपार दोन मजा बघतोय दिल्लीमध्ये अहमद शाह अब्दाली महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा गोंधळ आपापसात निर्माण करण्यासाठी अमर शाह अब्दलेने दोन तीन नेत्यांना मोठी सुपारी दिली हे प्रमुख नेते आणि या सुपार्या कशा वाजवल्या जातात ते आपण काल पहा पण काही फरक पडत नाही काल कार्यक्रम का भगवान सप्ताहाचा उत्तम झाला उद्धवजीने जोरदार आपलं वक्तव्य केलं भाषण केलं आम्ही सगळ्या आम्ही सगळे बोललो ठाण्यातलं वातावरण बदलत विधानसभेच्या दृष्टीने आमची पावलं पडतायत त्याच्यामध्ये अशा प्रकारचे दुष्ट लावण्यासाठी असे काही दुष्ट लावण्यासाठी असे प्रकार अहमद शाह अब्दालीची सुपारी घेतलेली लोक करण हे आम्ही गृहित मी कोणत्या पक्षाचं नाव का घेत नाही है कारण हे जे सगळं चाललंय हे फक्त महाराष्ट्राचा शत्रू अहमद शाह अब्दाली याच्या इशाऱ्यावरून याच्या सुपारीवरून चाललेलं था। आहे आणि हे देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे राज्याच्या मुख्यमंत्र्याला माहिती आहे रिॲक्शन थांबा झाला ऍक्शन रिॲक्शन काय ते कळेल ती सत्तेची मस्ती दाखवू नका बर नशीब त्यांचं कारण ते समोर आले नाही गांडू आणि डरपोकांसारखे काळोखात लपून काहीतरी फेकत होते कोणी नारळ फेकला म्हणे कोणी काय फेकलं म्हणे जर समोर असते तर त्याने शिवसैनिक काय आहे आणि महाराष्ट्र काय मराठी माणसामध्ये मारा लावण्याचं काम दिल्लीचा शाह अब्दाली करतोय आणि त्याला काही लोक बळी पडलेत त्यासाठी काही कोटी रुपयांची सुपारी महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना दिलेली आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई